हां,
काय सांगा त्यांची? दिले काय?
दिले.
केवढं दिले?
सत्तरला.
दाताला कशी होती?
सहा दात, एक कडदात.
सहा दात कडदात. हे वासर
ते दोन दात, चार दात.
दोन दात चार दात.
तीन हे एक पाच.
यांची एक पाच दिले काही?
नाही दिले अजून.
नाही दिले का?
हां.
झुपलेले आहेत ना सगळ्या कामाला दोन्ही खांदी.
हां, सगळ्या कामाला. दोन्ही खाली.
हां, हे पुढले आपले आहेत का?
हां.
यांची किंमत काय सांगा?
त्यांचे पंच्याण्णव.
ती तिन्हीचा काय भाव आहे का? त्याने दाबले
ते आपलीच आहे, जोडीदारांचे आहेत सगळे.
त्यांचं काय तरी कसे होते ते?
सांगा ती सुट्टी सुट्टी सांग, सुट्टी सुट्टी सांग.
सुट्टे सुट्टे कसे होते काय कसं कंप्लीट पलीकडे जोडी सतरा.
अलीकडले ते पंचावन्न हजार, पलीकडल्या जोडीचे सत्तर हजार.
ते पण स- दाताला जुळलेले आहेत का?
सगळ्या कामाला, सगळ्या कामाला जुळलेले.
मोबाईल नंबर द्या तुमचा.
त्र्याऐंशी एकोणतीस सहासष्ट झिरो एक झिरो एक सदुसष्ट
त्र्याऐंशी एकोणतीस सहासष्ट सहासष्ट झिरो एक झिरो एक सदुसष्ट.
सदुसष्ट.
दाताला कसे ते?
सहा
सहा दात. कुण्या गेलेले आहेत का पलीकडे? कडदात करतो माझी. किंमत जोडीची?
सत्तर हजार.
सत्तर हजार. यावरात कमी जादा होते. येऊ
दोन ती
दोन दाती का? झुपल्याला आहे.
घ्या ना, घ्या ना.
युट्यूब मध्ये ना मला
हा, घे घ्या ना, घ्या घ्या सगळं.
याची किंमत कशी होईल?
यांचे चाळीस हजार.
चाळीस हजार. पक्का धरलेला का नुसतं बैलगाडीला?
चालू नाही, पक्का चालू आहे.
हे जोडीची
ही जोडी एकवीस.
दो सुट फोडून आहेत का एकत्र?
नाही, जोडीची.
जोडीचे आहेत का? हां. अ, किम आलो आलो. बरं बरं. यावर कशी होते नी?
कमी जास्त करून देऊ ना.
कमी जास्त करून का? मोबाईल नंबर सांगा तुमचा.
नव्वद अकरा डबल अकरा बारा सत्याऐंशी.
नव्वद अकरा डबल अकरा बारा सत्याऐंशी. शेतकरी आहेत ना? दाताला कसे ते? दाताला कसे आहेत बैल? जुळलेले आहेत. किंमत काय सांगा त्यांची?
किंमत एक चाळीस.
एक चाळीस. यावरात कमी जादा होते. टायर लागलेले आहेत का गाडीला?
टायर लागलेले पाहुणे.
पाहुणे नाकलेले आहेत का? मोबाईल नंबर सांगा तुमचा.
एकोणऐंशी बहात्तर एकोणीस बावीस तेहतीस.
एकोणऐंशी बहात्तर एकोणीस बावीस तेहतीस. कुठं मागितले काय आणखी? कुठं मागते काय?
पंच्याण्णव.
पंच्याण्णव मागते. मग तुमचं तुम्हाला कुठं द्यायचे तरी?
सव्वा पर्यंत.
सव्वापर्यंत का तुमची इच्छा? दाताला कसे ते? पुणे गेलेले आहेत का? हा, किंमत यांची
एक लाख तीस हजार.
कुठं घेतलेले ते?
हे चाकणमध्ये.
चाकणमध्ये घेतलेले आहेत का? यावरात कमी जादा होते.
हा होईल.
हां, ही पुढली जोड ती आपली जी यांची किंमत
ती आपली. त्यांची एक दहा.
एकदा अं, शेतकऱ्याची गिऱ्हाईकाला कमी जादा होते ना?
हा होईल ना.
हां, कमी जादा होते ना?
कमी जादा.
हां, हे पण सगळ्या बोलीत ना?
हा समजा.
ते पुढला का एवढेच आहेत तुमचे चार?
हा एवढेच चार.
एवढे चार आहेत का?
पालता
यांचे फायनल यांना कुठं मागते काय?
याला मागितले नव्वद हजार.
नव्वद हजार मागते का? मोबाईल नंबर तुमचा त्र्याण्णव एकोणसाठ अठ्ठ्याण्णव अठ्ठावीस एक्क्याण्णव.
कोणाची ते?
दाताला
ते हे सहा आहेत, ते उगी कोणी.
पुणे वगैरे का ते पलीकडे जोड यांची किंमत काय म्हणे या जोडीची?
हा, ते सहा सहा आहेत. यांची एक पाच, एक पंधरा.
आणि त्यांची एक पंधरा. किती बैल होते आज?
आज एकोणीस होते.
किती राहिले आता?
चार राहिले.
चार राहिले का? मोबाईल नंबर सांगा तुमचा, दमन सांगा.
त्र्याण्णव त्र्याहत्तर अठ्ठावीस नव्वद झिरो नऊ.
त्र्याण्णव त्र्याहत्तर अठ्ठावीस नव्वद झिरो नऊ. दाताला कशी ती?
हे दोन तीन
म्हणजे दोन आणि चार. काय किंमत सांगा त्यांची?
म्हणजे सव्वा लाख.
सव्वा लाख का?
हा.
हां, आणि यावरात
होईल ना मागं.
मागं पुढं होईन का?
हो.
जुपणीला त्याला
जुपाय सगळ्या कामाला चालू आहे.
सगळ्या कामाला चालू आहेत का? मारीत बिरीत नाहीत नाही?
नाही नाही.
बा माणसं. मोबाईल नंबर सांगा.
नव्वद बावीस आठशे वीस सहाशे पंचवीस.
नव्वद बावीस आठशे वीस सहाशे पंचवीस. तो दिला काय?
हा पंचावन्न
तो केवढा दिला? आणि हे
घ्यायची.
द्यायचेत का? दादाला कसे ते?
सहा दात करतात.
सहा दातान कडदात. ते पलीकडा त्याची किंमत पंचावन्न.
दोन दात. पंचावन्न.
इकडे निळ्या इंगळाची
ते दिलेत.
केवढा दिले?
नव्वदला.
नव्वदला का? दाताला कशी होती?
कडदातोरी.
कडदातर आहेत का?
गोऱ्याचा टाका.
हे गोरे
दोन दात, चार दात.
यांची किंमत
एक पाच.
एक पाच का? या वारात कसे होते तरी?
होईन कमी जास्त माझं पुढे.
सगळं झुपले बिपलेले आहेत.
हो, बोली समज.
कुठं मागितले बघितले काय काय कुठं मागत आहे?
माहिती.
म्हणजे पे लाखापर्यंत मागत. मोबाईल नंबर सांगा.
नव्वद अकरा
नव्वद अकरा पाचशे चारशे शहाण्णव.
चारशे.
हे नाहीत ना आपले इकडे? हे पण तुमचे आहेत का? हे कसे आहे दाताला?
सहा हजार.
हां,
सहा हजार चार हजार.
सहा दात कडदात. किंमत त्यांची एकदा या वरात कमी जादा होते सगळे मागून जातो.
एकदा. काय?
दादाला कसे ते
असं बाबळे काय लोक म्हणून आज
जुळले जुळले आहेत का? सहा सहा आहेत, सहा सहा आहेत नाही. यांची किंमत दिले का केवढ्याला? एक पंधराला दिले का? आणि हे हां शेतकऱ्याचे आहेत का? पण दादाला कसे आहेत का माहिती आहेत का नाही? जुळलेले आहेत का? दिले का? हे केवढा दिले त्यांनी? एक पाचला दिले का? हे आहेत ना, हे जुळले आहेत का? इकले केवढ्याला आहेत? नव्वदला का? हे यांची किंमत एकवीस का? यावरात कमी जादा होते. हां, हे
चार चार यांची यांची सांगायला हे इकलेले.
यांची किंमत इकलेले आहेत का हे? केवढ्याला?
नव्वदला.
नव्वदला दिले का? बस एवढी. डबल सांग, डबल मोबाईल डबल डबल सांग ना मोबाईल मोबाईल नंबर.
पंच्याण्णव अठ्ठ्याऐंशी
पंच्याण्णव अठ्ठ्याऐंशी चौसष्ट अठ्ठ्याण्णव चौतीस.
तिथं नका घेऊ, गप कोण म्हणावं. हा गप कोण म्हणावं, नाही म्हणावं, चालून नाही म्हणावं. नाही इथं होणार नाही, पण माया मनाने म्हणावं, इथं मा- माया मनाने म्हणावं. इथं म्हणावं म्हणलं का पुन्हा कशाला बोलायचं तिकडे काय आपले आपण एवढे आ- का- कांदे खाऊ ये. कैलास खाली वाढ रे, इकडे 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 माग वळ. हा, इकडे वळ मागे. आयला म्हातारा माणूस बाई आवडी. अरे मी वडीतो मी किती क्वांटिटी असू. चल इकडे खाली वळ वाढ रे. राम द्या कायला वडीता इकडे अलीकडे येऊ.
होय.
गडी त्याला गडी मग तेच करायचं.
दाताला कशी ते? कडदाताला का? काय किंमत सांगा त्यांची? दोन एक्कावन्न. सगळ्या बोलीत ना आपण नांगराचा व्हिडिओ पाहिलाच आपण.
सगळे गॅरंटी लहान पोरांना जरा.
लहान पोरांनी. फायनल कुठं होते?
दोनला शेंडी लावला.
दोनला शेंड लावा लागेल का? कुठले दिलेले आहेत का आपले काही?
बाकी इकलेले सगळे.
दिलेले आहेत का सगळे? मोबाईल नंबर सांगा तुमचा.
अठ्ठ्याण्णव पन्नास बारा चौवेचाळीस छत्तीस.
अठ्ठ्याण्णव पन्नास बारा चौवेचाळीस छत्तीस. तो दोन दोन दात आहेत का?
हा.
किंमत त्यांची?
सांगा नव्वद हजार.
नव्वद हजार. झुपलेले आहेत ना सगळ्या कामात?
हा, सगळ्या कामाला चालू.
हां. ही जोड
एक को- कुण्या गाडीत दोन्ही बी.
दोन्ही कोण्या गाडीत आहे का?
हा.
यांची सगळ्या बोलीत?
हा, सगळ्या बोली.
हां.
महाराज त्यांची पंच्याण्णव.
किंमत यांची फायनल? पंच्याण्णव का?
हा.
हां. ह्या जोडीची?
हे हावरले तर.
आवरलेत का?
हा, एक लाख.
किंमत? एक लाख. हे जांभळी?
हे हावरलेचे.
सगळे शेती कामाची गॅरंटीत माल.
सगळे गॅ गॅरंटी.
हां. यांची किंमत?
पासष्ट हजार.
पासष्ट हजार. यावर तिकडे तिकडे होईल ना.
हा.
हे ढवळे?
हे पुण्या गाडीत.
पुण्या गाडीत आहेत काय?
हा.
यांची किंमत?
नव्वद हजार.
फायनल कशी होती?
फायनल नव्वदलाच.
नव्वदलाच का?
हा.
ये
हे दोन दोन जाते.
हे दोन दोन दाती आहेत का?
हा.
हे झुपलेले आहेत का सगळ्या कामाला?
हा.
हां. चिमटा दिलेले आहेत का यांना?
हा, एकाला चिमटा, एकाला.
एकाला आहे का? शेती कामाला चालू आहेत का हे काय?
हा, चालू.
शेती कामाला का? कुठे घेतली होती?
ते तिकडे घाटावर होते.
घाटर घेतलेली आहेत का? शेती कामाला पक्की चालू केलेली आहेत ना?
हा.
पक्क्या बोलीत.
हा.
यांची किंमत काय होईल?
त्यांनी सांगायला पंच्याहत्तर हजार.
सांगायला पंच्याहत्तर. यावर तिकडे तिकडून कुठं मागितले यांना काय?
पासष्ट पर्यंत मागे.
पासष्टपर्यंत मागायले का?
हा.
हे एकटाच आहे का?
हे सहा ते हा सहा हजार.
जोड दिला का? एकटाच होता?
हे जोड होता त्याला.
जोड होता का?
हा.
जोड केवढा दिला?
ते पंचावन्नला.
पंचावन्नला दिला का?
हे फोडून दिला.
ह्यो पण फोडून दिला का? ह्यो केवढा दिला?
ते पासष्टला.
पासष्टला दिला का?
हा.
ही जोड दिली काय?
ही दिली.
ही केवढ्याला दिली?
ही एक पंधराला.
एक पंधराला. ही
ही एक पंचावन्नला.
पंचावन्नला दिले का? दाताला कशी होती?
ते जुळलेली.
हे कशी होती दाताला?
ते कोण्या उभी दिली.
कुणी उगी देत का?
हा.
कुठली एवढ्याच आहेत का आपले?
एवढेच आपले.
किती होते आज बैल?
सोळा.
सोळा होते का? किती दिले?
हा, चार राहिले, बारा दिले.
बारा दिले का?
हा.
ते पलीकडे तेवढे चार राहिले.
हा.
मोबाईल नंबर सांगा.
अठ्ठ्याण्णव साठ बहात्तर पंच्याहत्तर अठरा.
अठ्ठ्याण्णव साठ बहात्तर पंच्याहत्तर अठरा.
काही वाद बरी तिकडे जाऊन बसतो का?